जातो आता फिरून येतो थोडं, तुम्ही बसा तोपर्यंत इथं. काय
आम्ही करतो राखण घराची.
नवऱ्याची
आमच्या नवऱ्याने त्यासाठीच आणलं घर राखायला, कोण नव्हतं ह्यांचं.
हम्म, हम्म. <clears throat> तर मित्रांनो कालचा दिवस असाच गेलेला आहे, रविवारचा दिवस, कारण की यांची अक्षदाजींची मुलगी जरा त्यांची तब्येत खराब होती, त्याच्यामुळं मग कुठंच जायचा प्लॅन केला नाही. आणि काल रेस्ट केला आहे, काल फुल दिवस रेस्ट केला. फिरायला आले पण एक दिवस पूर्णपणे रेस्ट झाला त्यांचा. आणि आता वड उजडलेला आहे सोमवार, श्रावणी सोमवार. काल मस्तपैकी आम्ही काय म्हणतात कटारी अमावस्याची जी ही असते ती हे केली आम्ही, मस्त नॉनव्हेज वगैरे खाल्लं. आणि आता सीन असा आहे की आत्ता प्लॅन वेगळा आहे, जरा बाहेर जायचा प्लॅन आहे त्यांचा. आणि आमचा प्लॅन आहे ॲक्च्युअलमध्ये ते सध्या इंडिव्हिज्युअल जाणार आहेत आणि नंतर ते घरी आल्यानंतर परत दुपारनंतर वेगळा प्लॅन बनवणार आहे. तर काय असेल प्लॅन ते तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी बघूयात आता मग आमचं आवरून घेतो, कारण आमचं भरपूर आवरायचं राहिलेलं आहे. मी अजूनपर्यंत आंघोळ नाही केली, दहा वाजलेले आहेत.
तुम्ही काय जरा फरक आहे.
आज श्रावण सोमवारचं सकाळ उघडली आहे, पण माझी काय अजून सकाळ झालेली नाही. आणि हे मला बोलले वहिनी आपण फिरायला जाऊयात. आणि बघा मला बोलतात तुम्ही घरीच राहा, तुमची लेकरं सांभाळा, आम्ही येतो फिरून. असं असतं का कुठं?
काय करावं तुम्हाला ह्यांना यायचं नव्हतं म्हणून आम्हाला जावं लागलं ना, तुम्हाला चला म्हणून नाही का आम्ही.
एकदा पण मला बोलले नाही चला आपण. आता कसं ही गोलमालची बाईक पण नाहीये सगळे बसायला. तर कुठं चाललं तर आम्हाला काय सांगितलं ना, आम्हाला बोलले तुम्ही गप घरी बसा, आम्ही नवरा बायको फिरून येतो.
तर बघू आज थोडा विचार केला मित्रांनो, म्हटलं चला श्रावण सोमवार आहे त्याच्यामुळे फिरायला जाऊ म्हणलं कुठेतरी.
हे बघा कसे एकदम तयार होऊन चाललेत.
हे बघ
अहो, तुम्हाला आवरा म्हणलं होतं, तुम्ही काय म्हणले नको आम्ही सगळं आवरून.
असं कुठं असतं काय हो? हा बरं या फिरून जाऊ दे.
माझे लेकर सांभाळायचे म्हणून त्यांना सांभाळायला आलो.
आता माझी पण तब्येत बरी नाही, माझ्या पोरीची पण तब्येत बरी नाहीये, त्याच्यामुळे त्यांना
चला
वातावरण जर चांगलं असतं आपण सगळ्याच जायचा विचार केला, तरी पण आम्ही लवकर हो तरी पण लवकर यायचा प्रयत्न करू, नियोजन करू आपण
म्हणलंय त्यांना म्हणलं या तुम्ही फिरून. तर आता मस्तपैकी या फिरून,
चला, येतात आम्ही इथून फिरून, तुम्ही आवरून ठेवा, पुन्हा तुम्हाला घेऊन जातात फिरायला दुसरीकडे.
दुपारनंतर वेगळा वेगळ्या ठिकाणी फिरायचा प्लॅन आहे दुपारनंतर, आहे ना.
करू काय
आता एवढी सगळी मंडळी टू व्हीलरवरती जाणार आहेत, सावकाश जावा सावकाश या, आहे का नाही.
लवकर या.
चालेल.
चावी ह्याच्यावरती चावी थांबा मी आणतो.
कशावरती चावी घेऊन येते? ह्यांना गाडीवर जायचंय आणि चावी ठेवली ह्यांनी घरात. दोन दिवस कंटिन्यू पाऊस पडत होता, आमचे दोन दिवसाचे कपडे काय वाळले नाहीत आता. हा तर आता कपडे बिपडे वाळत टाकलेले आहेत.
नाही, आता नाही आत बोलत, तिथं काय सध्या.
आमची चिऊ पार. चिऊ कसं वाटतंय तुला पुण्याला येऊन?
हा, तशी तशी करा.
मस्त वाटतंय म्हणा बाळा, सांगत जा बाळा, बोलत जा, छान वाटतंय म्हणा, तुम्ही पण चला म्हणा.
भारी वाटतंय. ती लाज होती. हम्म.
आमची चिव म्हणून कुठे गेली दीदी शाळेतून आल्यावर बोलल,
हं.
विचारात पडेल ती कुठे गेली काय गेली.
विचारत पडल कुठे गेले, फिरायला गेले, आपण नाही गेलो.
सकाळीच म्हणत होती फिरायला जायचंय फिरायला जायचंय, चालू होत ते.
शाळा भरले इकडे, आमची शाळा आहे मागं, चिऊला सोडली आहे शाळेमध्ये. आता चिऊ दुपारून येईल दीड वाजता शाळेतून. मग आमचं आता बघू, आमच्या नवऱ्याने कुठं नेलं तर जाऊ आम्ही, नाही तर राहिलं.
आमचा नवरा तुमचा नवरा कुठं येणार नाही आज. आज तुमचा नवरा घरीच आहे कालच्या सारखा.
हम्म.
कुठेतरी घेऊन जा म्हणा नवऱ्याला.
आम्ही जातो घेऊन तुम्हाला, जाऊ द्या.
हम्म
दुपारून आपण आवरू मस्तपैकी आणि जाऊ.
काय आवरायची गरज नाही, मी करतो काम काय असेल ते.
आम्ही मस्त, तुम्ही रेडी राहा फक्त, आपण काहीतरी करू प्लॅन.
अं, सगळे घरातली कामं बिमं सगळे मस्त करून ठेवतो, नाही तर वाढवून ठेवतो
मंदिरात जाऊ, मंदिरात, शंकराच्या
हा
दोन्ही पैकी एक.
मंदिरात जाऊ आज.
जाता आता महादेवाच्या मंदिरात जावा तिथे गेलं वगैरे नाही का.
हा जाऊ.
चला या मित्रांनो, जातो आता फिरून येतो थोडं. तुम्ही बसा तोपर्यंत इथं.
हम्म
काय काढ
आम्ही करतो राखण घराची.
नवरे.
आमच्या नवऱ्याने त्यासाठीच आणलं घर राखायला, कोण नव्हतं ह्यांचं, <laughs> घर राखायसाठी आणलंय.
हम्म हम्म भाड्याचं घर राखायचंय.
चला.
कपल गेलेला आहे अशा पद्धतीने, परत येणार आहे दुपारी दोन वाजेपर्यंत. आणि कालचा दिवस असाच गेलाय आमचा, त्याच्यामुळे आज सगळी कामं कपडे कसे वाळाय बिळाय घातलेले आहेत. तर आजचा प्लॅन आहे, आज मंडेचा प्लॅन कुठेतरी फिरायचा आहे, बघूयात काय होते.